आज या ठिकाणी मी पत्रकार परिषद आयोजित केली आहे. त्याचं प्रमुख कारण यार यार थांब जरा.
चहा पुन्हा दे रे.
परत या. तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, एकटे घ्या. आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद आयोजित केली आहे त्याचं प्रमुख कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की झालेल्या लोकसभेच्या निवडणुका आणि या निवडणुकामध्ये आलेले निकाल आणि या निकालामध्ये उस्मानाबाद मतदारसंघातून बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला 55,000चं मताधिक्य मिळालं आणि आम्ही महायुतीच्या उमेदवार आदरणीय अर्चनाताईचा प्रचार करत असताना या ठिकाणी आम्ही जवळपास 55,000 साधारण मताने या ठिकाणी मायनस गेलेलो होतो. आता हा निकाल लागत असताना संपूर्ण महाराष्ट्र राज्याला, संपूर्ण देशाला या ठिकाणची परिस्थिती माहिती आहे आणि ही परिस्थिती आम्हीही जाणून होतो की राज्यामध्ये जो मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे तो अत्यंत तीव्रतेचा मुद्दा होता आणि बहुसंख्येनं बार्शी तालुक्यामध्ये मराठा समाज हा जवळपास 50% मराठा समाजाचं मतदान या ठिकाणी आहे. त्याचबरोबर संपूर्ण मराठवाड्यामध्ये मग उस्मानाबाद जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, या नांदेड आहे, परत लातूर, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या आरक्षणाची तीव्रता फार मोठ्या प्रमाणामध्ये होती. त्याचबरोबर आरक्षणाबरोबर शेतीमालाचे जे भाव होते, तर उदाहरणार्थ आपल्या भागामध्ये कांदा हे प्रमुख पीक आहे, सोयाबीनचं पण पीक आहे आणि या ठिकाणी दुधाच्या पण बाबतीमध्ये काही अडचणी या ठिकाणी निर्माण झालेल्या होत्या आणि या संपूर्ण बाबी या ठिकाणी शासनाकडे पाठपुरावा करत असताना शासनानेही या ठिकाणी जवळपास 4,000 कोटीची तरतूद करून सोयाबीनला या ठिकाणी प्रोत्साहन देण्याकरता एक अनुदान देण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचललेली होती. त्याचबरोबर मीही कांद्याच्या बाबतीमध्ये, सोयाबीनच्या बाबतीमध्ये पत्रव्यवहार करत असताना या ठिकाणी एक सेकंद, हॅलो, एक 15 मिनिटात फोन करू. 15 मिनिट झालं बोल ना, 15 मिनिट.
मीही कांदा आणि सोयाबीनच्या दुधाच्या बाबतीमध्ये प्रयत्न करत असताना त्या ठिकाणी पत्रव्यवहार केला. सोयाबीनच्या बाबतीमध्ये तरतुदी झालेली होती, कांद्याच्या बाबतीमध्येही पणन खात्याकडून तसा अहवाल अपेक्षित आहे. लवकरच कांदा आणि सोयाबीनच्या बाबतीमध्ये या ठिकाणी पर क्विंटल किंवा पर हेक्टर या ठिकाणी अनुदान निश्चितपणानं माझ्या शेतकरी बांधवाला मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उल्लेख करू इच्छितो की आता सर्वांना आश्चर्य वाटेल, परंतु लहान तोंडी मोठा घास घेतो, परंतु या ठिकाणी आजच पुन्हा एकदा जरांगे पाटील उपोषणाला बसलेले, यावरती शासनाच्या वतीनं या ठिकाणी निश्चितपणानं यावरती सकारात्मक भूमिका निश्चितपणानं होणार आहे. त्या बाबतीमध्ये मराठा समाज बांधवांना कुठलीही काळजी करण्याचं कुठलं कारण नाही, असं मी एक मराठा सेवा संघाचा, मराठा महासंघाचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो. आणि त्या अनुषंगानं मीही या प्रयत्नामध्ये सातत्याने गेल्या वेळेस सुद्धा सातत्याने या बाबतीमध्ये प्रयत्न केलेले आहेत, आणखीनही आम्ही प्रयत्न करतोय. शासन दरबारी सातत्यानं वरिष्ठांबरोबर आमची सातत्यानं चर्चा चालू आहे आणि अशा रीतीनं या ठिकाणी मराठा आरक्षणाची तीव्रता शेतकरी बांधवांच्या बाबतीमध्ये, शेतीमालाच्या बाबतीमध्ये झालेल्या काय अडचणी, ज्या ज्या या ठिकाणी वस्तुस्थितीप्रमाणे काही बाबी आहेत, त्या बाबी आम्ही या ठिकाणी मान्य करतो. आमचा पराभवही या मतदारसंघामध्ये झाला तेही मान्य करतो. परंतु या ठिकाणी मला आश्चर्य वाटतंय की बऱ्याच दिवसातनं पाळणा हलल्यानंतर काय झाला, एवढा आनंद झालाय की नेमकं कशामुळं काय घडलं ह्याचं सुद्धा आत्मपरीक्षण आमच्या विरोधकांनी या ठिकाणी करणं आवश्यक आहे. आज आपण सगळेजण बांधवांना पाहतो सातत्यानं हा मतदारसंघ कशा पद्धतीनं ह्या मतदारसंघाची रचना आहे, भौगोलिक रचना आपल्या सर्व तालुक्याला माहीत आहे, सर्व जनतेला माहीत आहे, पत्रकार बांधवांना माहीत आहे, सर्व वरिष्ठ पातळीवरती जे पक्ष आहेत त्या पक्षांना पण माहीत आहे. या मतदारसंघामध्ये काही जरी झालं तरी 5-10 हजाराच्या पुढं कोणीच जाऊ शकत नाही. परंतु एक अशी लाट असती की उदाहरणार्थ रवी गायकवाडला सुद्धा असंच 55,000चं मताधिक्य मिळालं आणि त्याच्यानंतर मला विधानसभेची शिवसेनेची उमेदवारी मिळाली, माझाही परत 5,000 55,000 मतं शिवसेनेला जास्त मिळाली आणि मी शिवसेनेचा उमेदवार असताना 55,000 पण गेली आणि 5,000 मतांनी मला पराभव पत्करावा लागला. ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही. त्यामुळं या ठिकाणी आम्ही सुद्धा प्रचार करत असताना सगळ्या पत्रकार बांधवांनी पण पाहिलेलं आहे, संपूर्ण जनतेने पाहिलेलं आहे की प्रचार आम्ही करत होतो त्यावेळेस मला ह्याची चाहूल लागलेली होती.
आणि त्यामुळं सगळेजण म्हणायचे की राजूभाऊ विधानसभेपेक्षा जास्त पळतायत. मी तर 3.5-4 तासाच्या वरती प्रचार करत होतो, त्या पिरियडमध्ये झोपलो सुद्धा नाही. रात्रंदिवस आम्ही प्रचार करत होतो. ही चाहूल आम्हाला लागलेली होती, कारण ज्या ज्यावेळेस मी कुठल्याही गावात जाईल त्या त्यावेळेस आमचे सुद्धा काही मतदार आहेत ते सुद्धा या बाबतीमध्ये नाराज होते. ही नाराजी निश्चितपणानं कशा पद्धतीची होती ह्याची जाणीव मला झालेली होती, कारण आरक्षण हा मराठा समाज बांधवांचा अत्यंत तीव्रतेचा विषय आहे. प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर मी भाषण केल्यानंतर भाऊ आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमची भूमिका काय हा प्रश्न माझ्या पुढं सातत्यानं मराठा समाज बांधवांनी मांडलेला आहे. ह्याच्यावरती सुद्धा मी सकारात्मक या ठिकाणी काही गोष्टी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी त्याचं उत्तर दिलेलं आहे. आणि मी मगा पण सांगितलं की निश्चितपणानं ह्याच्यावरती सकारात्मक मार्ग निघणार आहे. कारण या ठिकाणी मी आवर्जून आणखीनही सांगू इच्छितो की ज्यावेळेस जरांगे पाटील साहेबांनी उपोषण सुरू केलं, या अगोदरही कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणावरनं 40 वर्षापूर्वी सुरुवात झाली आणि मी 11 वर्षाचा होतो. 11 वर्षाचा असताना मराठा महासंघाचा भगवा झेंडा माझ्या खांद्यावरती आलेला होता आणि त्यावेळेसपासून मी या आरक्षणाची तीव्रता पाहतोय. असंख्य वेळेस उपोषणं झाली, 58 मोर्चे निघाले, परंतु जरांगे पाटील ज्यावेळेस पुढे आले, त्यांनी उपोषण केलं, त्यावेळेस खऱ्या अर्थाने या ठिकाणी शासनाने दखल घेतली आणि कुणबीचे दाखले या ठिकाणी मराठा समाज बांधवाला मिळू लागले. त्याचबरोबर सगळे सोयरेचा जो मुद्दा आहे त्याच्या बाबतीमध्ये पण सकारात्मक सरकारची भूमिका आहे. परत 10% आरक्षणही शासनाने या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु आणखीनही काही थोड्याफार चर्चेतनं मार्ग निघण्याच्या बाबी आहेत, त्या मला 100% खात्री आहे की त्या सुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी सकारात्मक ह्याच्यावरती चर्चा होऊन ह्या सुद्धा गोष्टी क्लिअर होतील. त्या संदर्भामध्ये 2 दिवसामध्ये मी आणि काही आमचे मराठा आमदार आहेत, हे आम्ही एक 15-17 आमदार ह्याच्यावरती सातत्याने कमीत कमी आम्ही 15 जण असतो, कधी 17 जण असतात, सातत्यानं आम्ही ह्याच्यावरती काम केलेलं आहे. आम्ही सगळेजण पुन्हा एकदा सोमवार मंगळवारी माननीय मुख्यमंत्री साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा हे शासनाचे जे प्रमुख आहेत यांची भेट घेणार आहोत आणि त्यांच्याबरोबर चर्चा करून लवकरात लवकर ह्याच्यावरती आता जे जरांगे पाटलांनी उपोषण सुरू केलेलं आहे त्याच्यावरती तातडीनं तोडगा निघण्याच्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न असणार आहेत. आणि या ठिकाणी माझी संपूर्ण बार्शी तालुक्यातील माझ्याबरोबर काम करणारे भारतीय जनता पार्टीतील माझे सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते या सर्वांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मित्रांनो, कुणीही काळजी करू नका, कारण या ठिकाणी ही लाटच अशी होती आणि एवढी तीव्रता होती, ह्याच्यामध्ये तुम्हीच काय कोणीच काय करू शकत नाही. या सगळ्या गोष्टीची जाणीव मलाही झालेली होती. त्यामुळे आपण सगळ्यांनी अत्यंत पोटतिडकीने या ठिकाणी प्रयत्न केले आहेत आणि या ठिकाणी संपूर्ण आपल्या या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी नव्यानं पुन्हा एकदा जोमानं या ठिकाणी कामाला लागावं. कारण येणारा हा काळ, येणारं जे वर्ष आहे ते सगळं निवडणुकांचं वर्ष आहे. या ठिकाणी मग जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे त्या, नगर परिषद आहे त्या, नगरपालिका आहे त्या, त्याचबरोबर या ठिकाणी बाजार समितीची निवडणूक येणार आहे, विधानसभेची निवडणूक येणार आहे. त्यामुळं कुणीही कुठली चिंता न करता अत्यंत ताकदीनं आणि जोमाने या ठिकाणी कामाला लागू. कारण मी तुम्हालाही तुमची परिस्थिती समजू शकत होतो की ज्यावेळेस तुम्ही सगळे माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते मंडळी समोर दिसायची त्यावेळेस निरुत्तर व्हायची. ह्या गोष्टी मी समजून न घेणे इतपत हा असा कार्यकर्ता नाही. त्यामुळं मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. आणि या ठिकाणी आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा माहिती की दिवसभर या बार्शी शहरामध्ये कुठलाही गुलाल लावलेला कुठलाही रस्त्यावरती कोणी दिसलेलं नव्हतं. ह्याच्यावरूनच या ठिकाणी आम्ही पूर्ण अंदाज बांधणारे एवढे हुशार राजकारणी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत की जर त्या दिवशी जर सगळ्या रस्त्या रस्त्याने जल्लोष झाला असता तर आम्ही समजू शकलो असतो की आमच्याबद्दलची नाराजी आहे आणि तालुक्यातली या ठिकाणी माझ्याबद्दलची नाराजी आहे किंवा आमच्या पदाधिकाऱ्याबद्दलची नाराजी आहे. परंतु तसा कुठला सुद्धा विषय नाही. आणि या ठिकाणी ज्या पद्धतीनं या बार्शी तालुक्याच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये कामाचा लेखाजोखा होता तोच डबल ताकदीनं पुन्हा एकदा नवीन जोमाने या ठिकाणी जे जे आश्वासने मी या ठिकाणी तालुक्यातल्या जनतेला दिले आहेत, माझ्या शेतकरी बांधवांना दिलेले आहेत, त्या डबल ताकदीने या ठिकाणी मग पाण्याचे विषय असतील, या ठिकाणची उद्योगधंद्याचे विषय असतील किंवा या ठिकाणच्या इतर विकासाच्या ज्या बाबी असतील त्या डबल ताकदीने या ठिकाणी पुन्हा एकदा जोमाने आम्ही या ठिकाणी कामाला लागू. परंतु एवढंच मी या ठिकाणी माझ्या विरोधकाला सांगू इच्छितो की एकदा कुठंतरी चुकून विनाकारण एखाद्या कुठल्या तरी घटनेमुळं तुमचं समाधान होत असेल तर ते समाधान तुमच्यापर्यंतच राहू द्या. त्याचा लय वाप वाप करून टुर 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 करू नका. शेवटी मला पण राजेंद्र राऊत नावाचं एक रसायन म्हणतात. जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं वागले तर निश्चितपणानं आम्ही चांगल्या पद्धतीनं राहू. आम्ही पाठीमागं पण मी हजारदा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे, हात जोडून सांगितलेलं आहे की तालुक्याच्या विकासाच्या कामाकरता तुम्ही तुमच्या पद्धतीने विकास करा, आम्ही आमच्या पद्धतीने विकास करतो. पण विनाकारण जर ह्याचं काय भांडवल करून कुणाला डवचा डवची नौटंकी करायचा प्रयत्न केला तर मग शेवटी मला माझ्या स्टाईलनं या ठिकाणी वागावं लागेल. परत मग मला जबाबदार धरण्याचा कुणी या ठिकाणी प्रयत्न करू नये. आणि या ठिकाणी माझी बार्शी तालुक्यातल्या तमाम माता भगिनी, जनता जनार्दनाला नम्रतेची विनंती या ठिकाणी काम करत असताना आम्ही प्रामाणिकपणाने या ठिकाणी बांधवांनो काम करण्याचा प्रयत्न करतोय. या अगोदरही सगळ्या शेती स्तरावरती नागरिकांच्या प्रत्येक अडचणी सोडवण्याचा या ठिकाणी प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेला आहे. आणखीनही जर आमच्याबद्दल सुद्धा काय आणखीन काय नाराजी असेल किंवा आमच्याकडनं काय चुकत असेल असं जर माझ्या जनतेला काय वाटत असेल तर मला निश्चितपणानं व्हॉट्सअपला एखादा मेसेज टाका किंवा टेक्स्ट मेसेज टाका किंवा एखादं पत्र पाठवून सांगा की राजूभाऊ या ठिकाणी तुमच्या चुका झालेल्या आहेत, या ठिकाणी काही दुरुस्त्या करणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. त्या सगळ्या माझ्या तमाम या तालुक्यातल्या जनतेच्या सगळ्या सूचनाचे या ठिकाणी आदर केला जाईल आणि त्यामध्ये जर माझ्याकडनं सुद्धा काही अनावधानं कुठल्या काही गोष्टीची जर काही त्रुटी राहत असेल तर ती दूर करण्याचा सुद्धा प्रामाणिकपणाने या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. परंतु या ठिकाणी माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा नव्या जोमानं या ठिकाणी कामाला लागावं, आपापल्या गावातले प्रश्न, आपापल्या गल्लीतले प्रश्न नागरिकांचे सोडवण्याकरता पुढे यावं आणि माझा रोजचा जो टायमिंग आहे त्या टायमिंगला माझं मी वेळेवरती कामकाजाकरता सज्ज असेल असं या ठिकाणी नम्रपणे मी सांगू इच्छितो.
भाऊ, आता ज्या लोकसभा झालेल्या आहेत,
तुम्ही आता म्हणले की मराठा आरक्षणाचा कुठेतरी याच्यावर इम्पॅक्ट होता, पण विरोधकांचं असं म्हणणं आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा हा विजय आहे.
आता शेवटी सगळ्याच पत्रकार बांधवांना, जनतेला माहिती, आज कुठलीही निवडणूक झाली की काही प्रत्येक गोष्टी या ठिकाणी येणारच आहे. आज या ठिकाणी जे काही धनशक्तीची भाषा करतात, तुम्हाला सुद्धा माहिती असेल की आज राजा राऊताला लाईट बिल भरायला पैसे नाही, राजा राऊताला हे नाही, राजा राऊताची बँकेची कर्ज थकल्यात, अमुक तमुक, आणि ह्यांनाच गर्व होता. आम्हाला तर कधी गर्व आलेला नाही, आम्ही कधी पैशाचा गर्व केला नाही, आमच्या तोंडातनं कधी कुठली पैशाची अशी भाषा पण आलेली नाही. शेवटी मी या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो की ह्या ज्या तीव्रता आहेत या मराठा आरक्षणाच्या आहेत, कांदा प्रश्न आहे, सोयाबीनचा प्रश्न आहे, दुधाचा प्रश्न आहे आणि हे जे प्रश्न आहेत आता शेवटी धनशक्ती जनशक्ती, मग इतके दिवस त्यांनी कशाच्या जीवावर निवडणुका लढवल्या, काय करतात ते, काय दिवे लावतात, सगळ्या बार्शीला माहित आहे. आणि शेवटी हे राजकारणामध्ये जो वस्तुस्थितीनिष्ठ मुद्दा आहे तो या ठिकाणी मांडणं अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीने विरोधकांना पण मांडणं.
भाऊ, आता जी लोकसभा झाली त्याच्यामध्ये दोन मुद्दे प्रकर्षाने जाणवले. एक म्हणजे मराठा आरक्षणाचा आणि दुसरा म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव. तर येणाऱ्या काळामध्ये मराठा आरक्षणाविषयी आपण एक सरकारमध्ये आहात म्हणून आपली भूमिका काय असेल आणि शेतकऱ्यांच्या हमीभावासाठी, शेतमालाच्या हमीभावासाठी आपली भूमिका काय असेल?
मी सोमवारी मंगळवारी 2 दिवस आम्ही मग सांगितलं की आम्ही जे काही आमदार 15 एक आमदार आम्ही सातत्यानं या प्रक्रियेमध्ये आहेत, या मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सातत्यानं सकारात्मक शासनाकडे आम्ही पाठपुरावा करतो, तो अत्यंत पोटतिडकीने या ठिकाणी पाठपुरावा करू आणि पुन्हा म्हणून जरांगे पाटील साहेबांना उपोषणाची वेळ येणार नाही अशा पद्धतीची काळजी या ठिकाणी सरकारला घेण्याकरता विनंती करू.
फडणवीस साहेब,
फडणवीस साहेब बार्शीच्या सभेत म्हणले होते की सोयाबीनच्या बाबतीत भावांतर योजना लागू करू, कांद्याचं अनुदान देऊ, त्या बाबतीत काय होईल का?
100% दोन्हीच्या बाबतीमध्ये सुद्धा, कांद्याच्या अनुदानाच्या बाबतीमध्ये सुद्धा, सोयाबीनच्या भावाच्या बाबतीमध्ये सुद्धा आणि दुधाच्या बाबतीमध्ये सुद्धा, तिन्ही आणि जे काही इतर शेतीमाल आहेत ह्या शेतीमालाच्या भावाच्या बाबतीमध्ये सुद्धा मी तातडीनं दोघांना माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना पण भेटणार आहे. आणि याच्यामध्ये कांद्याचं अनुदान आणि सोयाबीनचं अनुदान मिळण्याकरता माझ्याकडनं तर एक 100% या ठिकाणी पाठपुरावा केला जाईल. लवकरात लवकर शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान या ठिकाणी कशा पद्धतीनं भरपाई करता येईल त्याकरता माझा सकारात्मक प्रयत्न असेल.
कांद्याच्या अनुदानाबद्दल जसं आश्वासन तुम्ही दिलं आता, तसं 2023 खरीप हंगामामध्ये बार्शी तालुक्यात दोन मंडळ वगळले होते पीक विम्याने, पीक विमा कंपनीनं किंवा शासनाने पाऊस कमी आहे म्हणून. पुन्हा तुम्ही काय केलं, दोन मंडळं या तालुक्यातली त्या अतिवृष्टीमध्ये समावेश केलं, पण अद्यापही त्या लोकांना पीक विम्याची रक्कम नाही, 25% अनुदानाची सुद्धा रक्कम नाही. त्याच्याबद्दल आपली भूमिका काय राहणार?
माझ्या माहितीप्रमाणे जवळपास त्यांना 422 कोटी रुपये आतापर्यंत माझ्या आमदारकीच्या कारकिर्दीत सततचा पाऊस असेल, पीक विम्याची रक्कम असेल, फळबागांचं अनुदान असेल, या सातत्यानं पाठपुरावा करून मी आतापर्यंत देण्याचा येलो मोजॅकचा प्रयत्न केलेला आहे. आणखीनही कुठल्या शेतकरी बांधवांची काय अडचण असेल तर मला त्याची माहिती द्या, त्या पद्धतीनं मी तातडीनं तहसीलदारांना बोलून त्याचा सगळा आढावा घेऊन ज्या ज्या शेतकरी जे जे शेतकरी याच्यापासून वंचित राहिले आहेत त्यांना 100% न्याय देण्याचा माझ्याकडनं प्रयत्न असेल.
आणखी एक शेतकऱ्याची अडचण आहे की सुरत चेन्नई रोड चाललेला आहे, त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना कमी अनुदान मिळते किंवा कमी रक्कम मिळते असं काहीतरी बोललं जातं, तर त्या संदर्भात तुम्ही काय याच्याबद्दल?
या बाबतीमध्ये पाठीमागेही माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक झाली आहे. तसं जर काय वाटत असेल आणखी शेतकरी बांधवांना तर माझ्याबरोबर चर्चा करू द्या, मी आणखीनही माननीय जिल्हाधिकाऱ्यांबरोबर त्यांची बैठक लावण्याकरता तयार आहे.
महाराष्ट्रामध्ये 1995 ते 99 काळामध्ये भाजपा युतीचं सरकार होतं, तर महाराष्ट्रातली जाती समीकरण लक्षात घेऊन त्यावेळी ठाकरे यांनी मनोहर जोशींना बदललं आणि नारायण राणे मुख्यमंत्री पद देऊ केलं.
हा,
आज महाराष्ट्र पातळीवर भाजपामध्ये असा काही नेतृत्व बदल झाला त्याचे काही सकारात्मक परिणाम होतील असं आपल्याला वाटतं का?
तो जो विषय आहे तो एकदम वरिष्ठ पातळीवरचा केंद्रीय नेतृत्वाचा आहे, मी एकदम छोटासा कार्यकर्ता आहे, त्याच्याबद्दल मला काही बोलता येणार नाही.
दुसरा मुद्दा असा की 2004 साली आपला आमदार झाल्यानंतर बार्शी तालुक्याच्या भल्यासाठी, विकासासाठी, कल्याणासाठी आणि विकास निधीसाठी शासन दरबारी जवळीक साधण्याची भूमिका घेतली. आपण शिवसेनेनंतर म्हणजे काँग्रेस नंतर परत शिवसेना, परत भाजपाचा प्रवेश केला, तो म्हणजे बार्शीच्या जनतेचं भलं व्हावं म्हणून केला. तर आता या संदर्भामध्ये भविष्यामध्ये आपल्या भूमिकेत काय बदल करावा असं वाटलं का किंवा वाटतं का?
तशी काय शंका यायला लागली का आपल्याला?
बार्शीत चर्चा अशी सुरू आहे की राजाभाऊ राऊत तुतारी हातात घेणार आहे, चर्चा सुरू आहे अशी.
काय कारण घ्यायचं मला?
नागरिकात.
तुम्हालाही मी पाठीमागे सांगू इच्छितो की ज्यावेळेस मी राजकारणाच्या सरीपाटावरती आलो, 99ला माझी निवडणूक झाली, निसटता पराभव त्याने 2004ला मी आमदार झालो. आमदार झाल्यानंतर माननीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांचा आम्ही प्रचारही केलेला होता त्यावेळेस राणे साहेबांवर. शेवटी राणे साहेबांची माझी त्यावेळेस जवळीक होती. मुळात मी शिवसेनेचा कार्यकर्ता असताना राणे साहेबांचं माझं जास्त चांगलं होतं, राणे साहेबांबरोबर आम्ही गेलो. त्यानंतर ज्यावेळेस राणे साहेबांच्या काय अडचणी निर्माण झाल्या त्यावेळेस राणे साहेब म्हणले की तुला ज्या पद्धतीनं तुला राजकारण करायचं तुझ्या तू बार्शीमध्ये राजकारण कर. परत एकदा या ठिकाणी माननीय गोपीनाथ मुंडे साहेबांबरोबर ती चर्चा झाली. गोपीनाथ मुंडे साहेब मला त्यावेळेस म्हणाले होते की राजाभाऊ तुम्ही रवींद्र गायकवाडांचा प्रचार करा, बाकीचं मी तुम्हाला भारतीय जनता पार्टीतनं मी ही जागा सोडून घेऊन मी तुम्हाला उमेदवारी देतो. परंतु दुर्दैव मुंडे साहेबांच्या बाबतीमध्ये दुर्घटना घडली, त्यामुळं मी शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी गेलो. आणि शिवसेनेमध्ये गेल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की भगवंताच्या ग्राउंडवर माझ्या बाबतीमध्ये काय घटना घडली. त्यामुळं फडणवीस साहेबांचे माझे चांगले संबंध होते आणि फडणवीस साहेबांची माझी 2004च्या काळामध्ये अत्यंत जवळीक होती. त्यामुळं फडणवीस साहेबांनी मला सांगितलं की राजाभाऊ आमच्याबरोबर काम करायला तुम्हाला आवडेल का? मी म्हणलं निश्चितपणानं, फक्त बार्शी तालुक्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये काम करा. दुसरा मुद्दा, ज्यावेळेस निवडणुका झाल्या, मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, त्यावेळेस आघाडीचं सरकार आल्यानंतर माझ्या बाबतीमध्ये पवार साहेबांनी मला निरोप दिलेच होते, ताईंनी पण निरोप दिले होते, परंतु मी ज्या जागेवर होतो त्या जागेवरच व्यवस्थित होतो. आणि माझ्या माहितीप्रमाणे बहुतांशी अपक्ष आमदार सत्तेला पाठिंबा देत असतात, विरोधी पक्ष नेत्याला पाठिंबा देणारा मी बहुतेक पाहिलाच असत. आणि त्यामुळं मला काय कुठली कशाची आवश्यकता नाही, काही नाही. मी माझ्या जागेवरती छानपैकी या ठिकाणी काम करतोय. आणि जे या ठिकाणी हवा केली जाते किंवा जे मगाच म्हणलं टुर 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 केली जाते, आणखीनही मी सांगू इच्छितो की काही जे मुद्दे आहेत, मी प्रामाणिकपणाने सांगतो की हे जे मुद्दे समोर प्रामुख्यानं आम्हाला आढळलेले आहेत, मला असतील तालुका पातळीवर किंवा राज्य पातळीवर किंवा देश पातळीवर, माननीय या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब उद्याच तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ त्या ठिकाणी घेत आहेत. आणि तुम्ही फक्त बघत राहा पुढं काय काय होणार आहे. त्याच्यामुळं कोण कुठला पक्ष राहतंय आणि कुठला नाही हे तुम्हाला काळ ठरवण. फक्त मुद्दा एवढाच आहे की माझ्या आयुष्यामध्ये मला पण जेवढं कळतंय की आज बार्शी तालुक्याला 4000 कोटीपर्यंतचा निधी या ठिकाणी 21 महिन्यामध्ये बांधून आपण आणू शकतो. त्याच पद्धतीनं राज्यामध्ये सगळ्यात जास्त निधी खर्च करणार, सगळ्यात जास्त कामं करणार हे शिंदे साहेबांच्या या ठिकाणी नेतृत्वाखालचं माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा आणि पंतप्रधानांच्या आशीर्वादानं मार्गदर्शनातून काम करणारं हे सरकार ठरलेलं आहे. आणि एवढा निधी, एवढा खर्च कुणीच केलेला नाही. आणि आम्ही जवळ पाहतो की आम्हाला सुद्धा कळत नाही की 4000 कोटी कशाला म्हणतात, एवढा निधी या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळं जे काही मुद्दे आहेत ना ते वेगळे आहेत. या ठिकाणी विकासाची अडचण नाही, कुणाबद्दल कुणी तो कोणाचा मुद्दा नाही. मुद्दे हे फक्त आहेत की समाजाचे मुद्दे आणि प्रामुख्यानं जो 34% समाज आहे या राज्यामध्ये, जो 34% समाज आहे राज्यामध्ये, त्या समाजाचा मुद्दा या ठिकाणी. आणि ही 40 वर्षापासूनची दगदग या ठिकाणी या राज्यामध्ये. त्यामुळं असं जर एखादा समाज पेटून जर उठला तर मग कुठली ताकद काय करू शकत नाही, कुठला पक्ष पण काय करू शकतो, करत नाही. ह्याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणा नाही. आणि ह्याच्यावरती मी मगा सांगितलं की सकारात्मक निर्णय घ्यायला भारतीय जनता पार्टी, शिंदे साहेब, अजितदादा खंबीर आहेत. या ठिकाणी पंतप्रधानांपर्यंत हा विषय गेलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर मी मगाच म्हणलं ना, जरांगे पाटील साहेबांना उपोषण करण्याची परत वेळ येणार नाही, अशा पद्धतीचा या ठिकाणी निर्णय होणार आहे. त्याच्यामुळे कुणी इकडं तिकडे जाण्याचा आणि नाराजी, आता मी मगाच म्हणलं माझ्याबद्दल काय नाराजी आहे का? आता या ठिकाणी 55,000चं मताधिक्य मिळाले, हे तर सगळ्याला मान्य आहे. या रस्त्यावरती तुम्ही पण फिरत होता, कुठं बोलायला लावून कधी काय गर्दी वगैरे दिसली दिसली का काय? जर 55,000चं मताधिक्य घेऊन जर एखादा उमेदवार निवडून आला असेल, त्या रोडवरती उभा राहायला जागा पुरायला नाही पाहिजे, एवढा फुला आला आणि एवढा जल्लोष व्हायला पाहिजे. तसं झालंय का काय? हा नाराजीतनं झालेला परिणाम आहे. त्यामुळं या ठिकाणी पक्षांतर किंवा काय हे मुद्दे नाहीत. आणि या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो की कुठल्याही राजकारणाच्या स्वार्थासाठी आज या ठिकाणी विषय निघाला म्हणून मी सांगू इच्छितो की मला कुठल्याही कुठल्या कामाच्या बाबतीमध्ये, कुठल्या लालचाच्या बाबतीमध्ये मला पाठीमागं सुद्धा ऑफर आले की पदाच्या बाबतीमध्ये इकडे या तिकडे या, मी कधी सुद्धा डगमगलो नाही. किंवा काही वेळेस माझं जीवन संपवण्याचे विषय आले त्यावेळेस पण मी कुणाला भिलेलो नाही. त्यामुळं इकडे तिकडे जाण्याचे काही विषय नाही. मी माझ्या जनतेला बोलवून माझ्याबद्दल जर कधी वाटली वेळ की माझी जनता जर तालुक्यातली नाराज आहे किंवा जर त्यांना असं वाटलं की राजूभाऊ चुका लागलाय, राजूभाऊचं नेतृत्व नाही पाहिजे, मी माझ्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्याची, जनतेची सगळा सल्ला मसलत करत. आणि जर मला अशी वेळ आली किंवा माझ्याबद्दल नाराज आहे, मला नकोच माझं नेतृत्व, मी माझ्या पार्टीतलं एखादं नेतृत्व नवीन तयार करेन आणि त्या ठिकाणी त्याला पाठिंबा देऊन त्याला निवडून आणन. परंतु मला इकडे तिकडे जाण्याचा काही प्रश्न उद्भवत नाही, त्याच्या बाबतीत कधी काळजी करू नका. या ठिकाणी आमचे आदरणीय देशाचे नेते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याकरता या ठिकाणी निघालेले आहेत आणि त्यांना बार्शी तालुक्याच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं आम्ही शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि उद्या ज्यावेळेस शपथविधी असेल त्यावेळेस या ठिकाणीच आम्ही स्क्रीनवरती तो शपथविधी सोहळा पाहण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व पत्रकार बांधवांनी आणि माझ्या तालुक्यातील संपूर्ण पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांनी हा सोहळा पाहण्याकरता या ठिकाणी उपस्थित राहावं अशी या ठिकाणी सगळ्यांना नम्रतेची विनंती करतो. त्याचबरोबर या ठिकाणी जो आणखीन एक गैरसमज करून दिलेला होता की संविधानाच्या बाबतीमध्ये काही बदल होणार आहे, अत्यंत चुकीचा प्रचार केलेला होता. त्यामुळं माझ्या दलित समाजाच्या पण काही भावनेला हात घालण्याचा विरोधकांनी प्रयत्न केला होता. आम्ही उद्या या ठिकाणी शपथविधी सोहळा झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्याकरता या ठिकाणावरून चालत जाणार आहे आणि आम्ही संविधान सुद्धा त्या ठिकाणी बरोबर घेऊन त्याची सुद्धा पूजन त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळं आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते कदापिही माननीय पंतप्रधानांच्या मनामध्ये किंवा कुणाच्या मनामध्ये दलित समाजाच्या कुठल्याही भावना दुखवण्याचा प्रश्न या ठिकाणी उद्भवत नाही. परंतु आपल्याला माहिती असेल किंवा नसेल, ज्यावेळेस गुजरातमध्ये हा विषय निघालेला होता संविधानाच्या बाबतीमध्ये, त्यावेळेस सुद्धा माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी हत्तीवरती संविधान ठेवून हत्तीवरती संविधानाची मिरवणूक काढली. त्यामुळं हा जो एक भ्रम निर्माण केला हा अत्यंत चुकीचा झालेला आहे आणि या सगळ्या गोष्टी आमच्या लक्षामध्ये आलेल्या आहेत आणि या सगळ्यावरती दुरुस्ती पण होईल आणि उत्तर पण मिळेल.